दादा त्यांच्याकडे यावेळेस म्हणतात अजित दादा जे दादा।, दादा दावा करतात मागच्याच मी तुम्हाला निवडून आणलं त्यावेळेस पाडणार म्हणतात मला असं वाटतं आदरणीय साहेब माझ्या पाठीशी ठामपणे उभे <प्थवस्टाथ> आहेत महत्त्वाचा दिवस आहे आणि हा महत्त्वाचा दिवस असताना आधी सप्तधेनू मंदिरचं जे आम्ही तयार केलेलं आहे तिथे आशीर्वाद घेऊन मग मतदानाला जातो आहे माझी मायबाप मतदारांना ही विनंती आहे की आवर्जून आपण मतदान करावं लोकशाहीचा सर्वात मोठा हा उत्सव आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून मतदान करावं अशी माझी सर्व मायबाप मतदारांना विनंती आहे तीन टप्प्या झाले त्या तीन टप्प्यात मतदान खरं तर कमी झालं होतं आणि आता हा चौथा समजतील मतदान टक्का वाढ नाही टक्का हे सातत्यानं मायबाप मतदारांना हे आवाहन करणं आणि मला खात्री आहे की शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये मायबाप मतदार मोठ्या संख्येने मतदान करतात महायुतीकडून आहे ते अद्यापही सांगितलं जातं की पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा आमच्या खरं विजयी होतील कसं बघतं या सगळ्या वक्तव्यात नाही प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचा अधिकार असतो आणि त्या पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांना पराभव हा स्पष्ट आहे हे जाणवत आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची विधानं ही त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी ते नक्कीच करणार काहीतरी गडबड झाली तुम्ही गेलो तिकडे अनेक ठिकाणी पैसे वाटपाच्या अशा घटना कार्यकर्त्यांकडून समोर येतात त्या त्या ठिकाणी तर पोलीस यंत्रणेला सुद्धा सजग करण्याचा प्रयत्न आपण करतो परंतु अशा पद्धतीनं जर कोणाची मानसिकता मायबाप मतदारांचं बहुमूल मत विकत घेण्याची जर मानसिकता असेल तर मग या पद्धतीनं नंतर त्या मायबाप मतदारांच्या प्रश्नांसाठी हे लोक किती जागरूक राहतील हा मायबाप मतदारांनी विचार करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की शिरू लोकसभा मतदारसंघातली स्वाभिमानी मायबाप जनता अशा पद्धतीनं मत विकत घेऊ पाहणाऱ्यांना थारा देणार नाही तशी मला खात्री येईल म्हणजे बारामतीच्या नंतर तुम्ही देखील एका बँके संदर्भात स्वतः निवडणूक आयोगाला खरं पत्र दिलं होतं कारण की ज्या पद्धतीने जो बारामतीतला प्रकार उघड झाला त्यानंतर त्यावर काही कारवाई झाली असं वाटतं नाही त्यावर अजून मला काही कल्पना नाही कारण मीच प्रचारात पूर्णपणे व्यस्त होतो आणि पण अशा पद्धतीनं काही पतसंस्थांमधून वेगवेगळ्या पदांवर असणाऱ्या संस्थेशी सग निगडीत असणाऱ्या लोकांना जी भरमसाट कर्ज देण्यात आली त्यामुळे नक्की संशयाची सोयी ही तयार होत्या आणि त्यामुळे हे पत्र देण्यात आलं होतं त्याचबरोबरीनं ज्या बँकेची शाखा ही बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वेळी अगदी मध्यरात्रीपर्यंत उघडी होती त्यावेळीसुद्धा सुद्धा पोलीस यंत्रणेला या संदर्भामध्ये सजग राहण्यासाठीचं चा पत्र आणि निवडणूक आयोगाला या संदर्भातलं पत्र मी दिलं होतं काल कागदवर गणित मायुती सांगते की पाच आमदार आमच्याकडे तुमच्याकडे फक्त एकच मी त्यांना विजयाचा ठाम दावा करतात मला वाटतं पाच वर्षांपूर्वी जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्याही वेळी पाच आमदार हे विरोधकांकडे होते आणि एकच आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होते आजही पुन्हा तीच परिस्थिती आहे की पाच आमदार विरोधकांकडे एकच आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाकडे आहे आणि मला वाटतं की विधानसभेनंतर नक्की पुन्हा चित्र पालटेल दादा त्यांच्याकडे एवढं म्हणतात अजित दादा जे दादा दावा करतात मागतोच मी तुम्हाला निवडून आणलं मला असं वाटतं आदरणीय साहेब माझ्या पाठीशी ठामपणे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारी शिरू लोकसभा मतदारसंघातली ही मायबाब जनता आहे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांचा कडवट शिवसैनिक हा ठामपणे पाठीशी आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये दैदिप्यमान असा विजय नक्की मिळवेल किती आमदार लीड काय आजच मतदान आहे मी लीड आता सांगणार नाही संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म लीड सांगतो पण मायबाप मतदाराला जर विचारलं तरी मायबाप मतदार सुद्धा सांगतो लीड किती तिसऱ्या टप्प्यात मतदानाचा टक्का घसरला होता मतदानाचा टक्का हा वाढावा यासाठी मायबाप मतदारांना मी कळकळीचं आवाहन करतो की लोकशाहीतला हा सर्वात मोठा उत्सव आहे आपल्याला कुठलं सरकार हवं आपल्याला कोणता खासदार हवा आणि आपले प्रश्न काय आहेत ते प्रश्न हिरहिरीनं मांडणारा त्यासाठी भांडणारा जर व्यक्ती आपल्याला हवा असेल तर आपण आवर्जून मतदान करावं अशी माझी सर्व सुज्ञ मतदारांना विनंती रात्री पुण्यामध्ये बऱ्यापैकी गडबड झाली आपलं कानाव आले असेल गंगेकर तिथे ठे आंदोलन करत होते भाजपने तिथे जाऊन मग नंतर प्रति आंदोलन केलं म्हणजे ते बाकीचे विषय राहिले बाजूला तिथंच गोंधळ सुरू नाही त्यामुळेच हा प्रश्न पडतो की हे सगळे या सगळ्या गोष्टी आम्हा विरोधकांना कराव्या लागतात आणि एकीकडे चारस पार आणि महाराष्ट्रामध्ये चाळीस पार असा नारा देणारे जे काही लोक आहेत त्यांच्यावरच प्रत्येकवेळी हे आरोप का, का व्हावेत जर खरोखर कामं केली असती खरोखर महागाई बेरोजगारी या प्रश्नांना यांची सोडवणूक केली असती तर अशा पद्धतीनं मायबाप मतदारांचं बहुमूल मत, मत विकत घेण्याची मानसिकता ही दिसली नसती देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका